डॉगी, गणेशराव सातपुते यांचा डॉगी आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. खूप छान. मित्रांनो, आपण जाणार आहोत आज शुगर केनकडं. पाहूया आपण जी ड्रेंचिंग केली आहे फुटव्याचं मेंटेन करण्यासाठी, फुटवे मेंटेन करण्यासाठी जी ड्रेंचिंग केली आहे त्याचं ग्रोथ आणि पानावरील तेज काय आहे फरक. फुटव्यांचं व्यवस्थापन करण्यासाठी आपण जी ड्रेंचिंग केली ह्युमस प्लस बायोपॉवरची, त्याचे पाहूया रिझल्ट. पण एक डॉगी आहे गणेशरावचा. चल. हे पहा आपला शुगर केनचा प्लॉट. याला ड्रेंचिंग करून जवळपास 8 दिवस पूर्ण झाले आहेत. पहा फुटव्यांची ग्रोथ एक नंबर आहे. पानाची साईज आपण पाहू शकता, जबरदस्त क्वालिटी. पानाची साईज एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी आहे. आणि फुटव्यांची संख्या पहा, फुटवे कसे मेंटेन झाले. नवीन फुटव्यांची ग्रोथ, नवीन फुटवा आहे, नवीन फुटव्याची ग्रोथ हे पहा, 1 2 3 4 5 6 7 8 8 8 10 10 फुटवे एका एका जाग्यावर आहेत. मित्रांनो, ह्युमस आणि बायोमिक्स, जे बायोमिक्स आहे युनिव्हर्सिटीचं त्याचंच बाय प्रोडक्ट म्हणजेच बायोपॉवर आहे. तर ह्या बायोपॉवरचा काय फायदा, आपण रानामध्ये जे टाकतो युरिया, तर युरिया टाकल्यानंतर 50% लागू होतो आणि 50% हवेमध्ये उडून जातो. ते पेट्रोकेमिकल आहे. तर वातावरणामध्ये 78% युरिया आहे. वातावरणामध्ये 1 हेक्टरच्या एरियामध्ये 36,000 मेट्रिक टन युरिया आहे. बापरे, किती? 36,000 मेट्रिक टन 1 हेक्टरच्या एरियामध्ये युरिया आहे. आणि 78% <clears throat> सर्वसाधारण वातावरणामध्ये हवेमध्ये युरिया आहे. तर हे युरिया म्हणजेच नत्र आपल्याला हवेमधलं शोषून पिकाच्या मुळाला कसं देता येईल आणि आपली व्हेजिटेरियन ग्रोथ, निरोगी फुटव्यांची वाढ कशी करता येईल, यासाठी बायोपॉवर काम करतं. म्हणजेच हवेमधलं जे नायट्रोजन आहे त्याचं स्थिरीकरण आपल्या पिकाच्या मुळाच्या सानिध्यामध्ये करून देतं. आलं लक्षात? आणि दुसरी गोष्ट फॉस्फरस. फॉस्फरसचं कार्य आहे की भरणपोषण करणे आपल्या फुटव्यांचं. हे मोड जे आहे ठोमदार करणे. हे ठोमदार मोड झाला पाहिजे आपला. कसा झाला पाहिजे अजून एकदा दाखवतो. हे पहा, हे जो मोड आहे ना, हे ठोमदार, असा ठोमदार मोड झाला पाहिजे आणि मजबूत बुंदा त्याचा झाला पाहिजे. मजबूत बुंदा जर झाला तर त्याची जी ग्रोथ आहे, कांड्याची जाडी आणि लांबी एक नंबर बनते. आणि एक नंबर जर बनली तरच तिथं आपल्याला 100 ग्रॅमचं कांडं मिळू शकतं. मग 100 ग्रॅमचं जर कांडं तर सरासरी 25 ते 30 कांड्याचा ऊस आपल्या वर्षभरात 12 महिन्यामध्ये आपल्या रानामध्ये निर्माण होईल. तर 30 कांड्याचा ऊस जर निर्माण झाला आणि 100 कांडे जर असले, हे सॉरी 100 ग्रॅमचं कांडं जर भरलं तर 3000 ग्रॅम झालं. आलं लक्षात? तर म्हणजे <clears throat> 3 किलोचा ऊस आपल्या रानामध्ये निर्माण होईल. आणि संख्या व्यवस्थापन म्हणजे आपण जे फुटव्यांचं व्यवस्थापन जे करतो, तर फुटव्यांचं व्यवस्थापन करतो की आपण आपली जी सरी आहे, सरी आपली 4 फूट असेल, 4.5 फूट, 5 फूट, 6 फूट, 7 फूट जी असेल ती असेल. तर ऊसशास्त्र सांगतं एका स्क्वेअर फूटला एक ऊस जगतो. मग आपल्या जमिनीचं क्षेत्रफळ किती आहे? 43,560 स्क्वेअर फूट. तर 43,560 स्क्वेअर फूटमध्ये 43,560च ऊस आपल्याला पाहिजे. आलं लक्षात? तर 43,560 ऊस पाहिजे. तर आपल्याला सरासरी 43,560 मेंटेन जरी नाही झाले तर 40,000 तर मेंटेन होतील. मग 40,000 गुणिले आपला 3 किलोचा ऊस भरला, एका कांड्याचं वजन 100 ग्रॅम गुणिले 30 कांडे म्हणजे बरोबर 3 किलोचा ऊस आपला एक भरला. तर 3 किलो मल्टिप्लाय 40,000 बरोबर आपल्याला 120 टनाचं ॲव्हरेज आपल्या 1 एकर जमिनीच्या क्षेत्रफळामध्ये बसतं. हे गणित तुम्ही लक्षात घ्या मित्रांनो. आणि शेती ही करण्याची गोष्ट तर आहेच आहे, पण त्या अगोदर शेती ही समजून घेण्याची गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. शेती ही समजून घेण्याची गोष्ट आहे. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. चला आपण पुढे जाऊया. आता प्लॉट पाहूया आपला कसा मेंटेन झाला आहे ते. एक नंबर जबरदस्त फुटव्यांची संख्या झाली आहे आणि ग्रोथ एक नंबर दिसते. इथं फुटव्यांची वाढ छान आहे, ग्रोथ एक नंबर, पानाची साईज खूप छान झाली आहे. आता दुसरी ड्रेंचिंग आपल्याला याच्या आफ्टर 28 दिवस डे, 28 दिवसांनी दुसरी ड्रेंचिंग करायची आहे आपल्याला याची. जबरदस्त फुटवे, वा छान.
गणेशराव सातपुते यांचं अभिनंदन, त्यांच्या वडिलांचं पण अभिनंदन. खूप छान प्लॉट डेव्हलप केला आहे, एक नंबर. मित्रांनो, ऊसाचं व्यवस्थापन जर आपल्याला व्यवस्थित करायचं असेल तर स्प्रे आणि ड्रेंचिंगचं शेड्यूल हे खूप महत्त्वाचं आहे. स्प्रे ड्रेंचिंगचं जर शेड्यूल आपण जर घेतलं ऊसामध्ये तर आपले निरोगी सशक्त फुटवे आपल्या रानामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि त्याची व्हेजिटेरियन ग्रोथ, पानाची साईज, पानावरील असणारे डाग धब्बे हे एकदम क्लिअर होतील. आणि हे जर एकदम क्लिअर झाले तरच आपल्या ऊसाचं भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. ही गोष्ट आणि हे गणित तुम्ही लक्षात घ्या. आणि आमची क्रॉप ट्रीटमेंट आहे शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय, रामपुरी बुद्रुक, महाराष्ट्र, भारत. तर या ठिकाणी आपली संस्था आहे आणि चिकित्सालय आहे, म्हणजे आपण संशोधन करतो की प्रत्येक गोष्टीवर. जादू कशाला म्हणतात मित्रांनो? जादू आलं का लक्षात तुमच्या? जादू कशाला म्हणतात? एखादं केमिकल वापरलं, एखादा फर्टिलायझर वापरलं आणि त्यानं रिझल्ट आपल्याला दिला, त्याला आपण जादू समजतो. पण एक गोष्ट लक्षात घ्या, ही तर जादू तात्पुरती आहे, पण हमेशासाठी कायमस्वरूपी जादू जर आपल्याला पाहायची असेल ना मित्रांनो, तर जादू आहे आपल्या रानामध्ये आपण बीज टाकलं, बीजाला पाणी दिलं, बीज उगवलं, बी उगवलं, ही खरी जादू आहे. त्या बियाला वर बीजांकुर आला, ही खरी जादू आहे. त्या बियाला अगोदर काय येतं? शेंडा येतो का मुळी येते? काय येतं? तुम्ही शेतकरी आहात ना, खरे शास्त्रज्ञ शेतकरीच असतो. काय आलं? शेंडा नाही, मुळी येते. मुळी येते आणि मुळी आल्यानंतर ती अन्न शोषण करते आणि अन्न शोषण केल्यानंतर शेंडा वर निघतो, म्हणजे बीजांकुर वर निघतो. आणि बीजांकुर आल्यानंतर त्याला एक पान येतं, त्याच्यानंतर दुसरं येतं, त्याच्यानंतर तिसरं येतं. आणि तिसरं पान ज्यावेळेस दिसायला लागतं त्यावेळेस खाली दोन पानं राहतात, त्यालाच आयबर्ड मदर पर्ण असं म्हणतात. आणि वर शेंडा दिसायला लागतो आणि तो शेंडा हळूहळू हळूहळू वाढायला लागतो. त्या शेंड्याला 2चे 4 पानं, 4चे 8, 8चे 16 असे पानं होत राहतात. आणि नंतर एक पान वर आलं तर ती खरी जादू असते. त्याच्यानंतर त्याला शेंडा फुटला म्हणजेच ट्रेलिंग झाली, दुसरा शेंडा फुटला, ती खरी जादू असते. त्या शेंड्याला फूल लागलं, ती खरी जादू असते. कळी लागली, ती खरी जादू असते. त्या कळीच्या पाठीमागं तुम्हाला फळ दिसायला लागतं, ती खरी जादू असते. फळ काही कालांतरानं परिपक्व होतं, ती खरी जादू असते. फळ परिपक्व झाल्यानंतर ते पिकतं, ती खरी जादू असते. त्याच्यामध्ये वेगळी चव निर्माण होते, ती खरी जादू असते.
आणि ते फळ नॅचरल पद्धतीनं पिकतं आणि आपल्याला खायला तयार होतं. फळ हे निसर्गानं दिलेलं एक अनमोल भेट आहे मित्रांनो. फळ हे निसर्गानं दिलेली एक अनमोल भेट आहे, त्याला गमवू नका आणि विषमुक्त अन्न, निरोगी जनजीवन निर्माण करा. विषमुक्त अन्न निर्माण करा, स्वतः खा आणि शिल्लक राहिलेलं इतरांना द्या. विकत द्या, फुकट देऊ नका. कारण मित्रांनो, फुकटची किंमत नसते. विकतची जशी किंमत असते ना, तशी फुकटची किंमत नसते. आणि स्वतःची व्हॅल्यू वाढवा. तुमच्या मालाचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे, तुमच्या कष्टाचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे, तुमच्या घामाचे पैसे तुम्हाला मिळाले पाहिजे. कष्टाचे पैसे आणि घामाचे पैसे जर कमवायचे असतील ना मित्रांनो, तर आपला ताबा स्वतःवर असणं खूप खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, स्वतः विषमुक्त अन्न निर्माण करा, स्वतः विषमुक्त अन्न खा. कारण विषमुक्त अन्न जर खाल्लं तरच तुमची हेल्थ चांगली राहील. आणि आरोग्य ही खरी धनसंपदा आहे, आरोग्य हीच खरी धनसंपदा आहे. आरोग्य आपण जर सांभाळलं तर आपल्याला जे व्यतिरिक्त पैसा आपला दवाखान्यात जाणार आहे तो पैसा वाचेल. आणि विषमुक्त अन्न जर आपण निर्माण केलं तर आपली हेल्थ आपल्याला मिळेल आणि आपली हेल्थ आपल्याला मिळाली की आपण काहीही करू शकतो, ही गोष्ट लक्षात घ्या. आणि सशक्त जीवन आपण जगू शकतो, निरोगी जीवन आपण जगू शकतो. आणि विषमुक्त अन्न निर्माण केल्यानंतर दुसऱ्यांना दिलं की दुसऱ्यांची पण हेल्थ चांगली राहील आणि दुसऱ्यांची हेल्थ जर चांगली राहिली तर तो आपल्याला कसा आशीर्वाद देईल? चांगलाच देईल, वाईट नाही देणार. कारण अन्नदाता सुखी भव असा आशीर्वाद जर तुम्हाला पाहिजे असेल तर विषमुक्त अन्न निर्माण करा, विषमुक्त अन्न कस्टमरला द्या. त्यावेळेस तुम्हाला अन्नदाता सुखी भव असा पुरातन आशीर्वाद मिळेल. आणि अन्नदाता सुखी भव असा जर आशीर्वाद मिळाला तर आपलं सर्वस्व सर्वांगीण विकास निश्चित होण्याची होईलच होईल, ही गोष्ट लक्षात घ्या. सर्वांगीण विकास जर करायचा असेल तर विषमुक्त अन्न निर्माण करा, विषमुक्त अन्न खा आणि विषमुक्त अन्नच विका, तरच ते पैसा आपल्याला लाभेल आणि सुख शांती आपल्या संसारामध्ये, आपल्या घरामध्ये नांदेल, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. आज आपण धानाला विष पाजायला लागलो, जमिनीला विष पाजायला लागलो, लोकायला विष खाऊ घालायला लागलो. याचा अर्थ असा आहे की आपण जर विष दिलं, जमिनीला द्या, पिकाला द्या किंवा इतरांना द्या, दिलं तर विषच आपल्याला प्यावं लागेल, ही वास्तुस्थिती आहे मित्रांनो. कारण जैसी करणी वैसी भरणी हा निसर्गाचा नियम आहे मित्रांनो. जशी करणी तशीच भरणी, जे करताल तेच तुमच्या हातामध्ये येत असतं मित्रांनो. कारण विचार बनाए जिंदगी, जसं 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 तुम्ही विचार करताल तसंच तुमचं आयुष्य घडत असतं आणि जे तुम्हाला तुम्ही प्रकृतीला द्याल तेच प्रकृती तुम्हाला परत देत असते, ही गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो. आणि शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण चिकित्सालय रामपुरी बुद्रुकला सहाय्य करा. स्वतः स्वतः स्वतःला मदत केल्याप्रमाणे आहे मित्रांनो. कारण ही शेतकऱ्यांची शेतीशाळा फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी काम करते, कोण्याही कंपनीसाठी काम करत नाही आहे, कोण्या कॅश फ्लोसाठी काम करत नाही आहे, फक्त आणि फक्त शेतकऱ्यांसाठी काम करते. हाडाचा शेतकरी आहे. निसर्गानं जो दिलेलं वरदान आहे तो वरदान कसं शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं, ते तंत्रज्ञान कसं शेतकऱ्यापर्यंत पोहोचायचं, हे कार्य या शेतीशाळेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत मित्रांनो. आमचं ट्रस्ट आहे, जवळपास 20 वर्ष झालं अविरतपणे आम्ही सेवा सादर करत आहोत. अविरतपणे सेवा सेल्स आणि सर्व्हिसच्या माध्यमातून प्रोव्हाइड करत आहोत. प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आम्ही पोहोचत आहोत. आणि खरं तंत्रज्ञान काय आहे, जर समजा आपल्या खिशामध्ये पैसे असतील तरच आपण रासायनिक केमिकल फर्टिलायझरकडे जाऊया मित्रांनो, नाहीतर आपल्याला तिकडं जायची गरजच नाही आहे. निसर्गानं आपल्याला भरपूर दिलेलं आहे. निसर्गाने एवढं आपल्याला दिलं आहे की ते आपल्याला सरता सरत नाही आहे. निसर्गाची जी एनर्जी आहे, या एनर्जीचे सोर्स एक ना अनेक आहेत. त्या सोर्सच्या माध्यमातून आपण भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतामध्ये उभं करू शकतो. हीच गोष्ट लक्षात घ्या आणि आपला विकास आपल्या हाती आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, अन्य कोणी नाही. खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम आहे अर्पावे. आणि हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम अखंड मुखात राहू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. धन्यवाद. कसा वाटला व्हिडिओ लाईक, शेअर आणि कमेंटमध्ये सांगा. आणि भरघोस आणि दर्जेदार उत्पादन आपल्या शेतीमध्ये जर आपल्याला मिळवून घ्यायचं असेल तर आमच्या शेतीशाळेला एकदा भेट द्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद.